नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या विद्यापीठाचा आस्थापनेवर परमनंट पोझिशन्सचा जागा इथे निघालेल्या आहेत. त्याची ॲडसुद्धा इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर कुठल्या जागा आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत मौजे जिरेवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील शासकीय कृषी महाविद्यालय पदनिर्मिती करण्याबाबतचा शासन निर्णय इथे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर या आदेशानुसार काय आहे शासन निर्णय तो आपण जाणून घेऊयात. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत मौजे जिरेवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील नवीन शासकीय कृषी महाविद्यालयाकरिता परिशिष्ट अ नुसार शिक्षक वर्गीय पंचेचाळीस पदे, शिक्षकेतर त्रेचाळीस पदे अशी एकूण अठ्ठ्याऐंशी पदांची नियमित पदे निर्माण करण्याची मान्यता येथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या प्रित्यर्थ होणारा खर्च मागणी क्रमांक डी चोवीस पंधरा कृषीविषयक शिक्षण व संशोधन पीक संवर्धन एकशे वीस पंचवार्षिक योजना अंतर्गत योजना राज्य योजना अंतर्गत योजना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला सहाय्यक अनुदान आणि सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षात मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा असे आदेश या लेटरमध्ये देण्यात आलेले आहे. हा शासन निर्णय तुम्हाला Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर अवेलेबल इथे करून दिलेला आहे. तर परिशिष्ट अ प्रमाणे कृषी व पदुम विभाग शासन निर्णय यासोबत कुठले पद निर्माण होणार आहेत त्याबद्दल आपण इथे जाणून घेऊयात. तर शिक्षक वर्गीय पदे मंजूर पंचेचाळीस आहेत. यात सहयोगी अधिष्ठाता आहे लेवल इलेवन एक पद आहे. प्राध्यापक आहेत कृषीविद्या, कृषी वनस्पतीशास्त्र, उद्यानविद्या टोटल एक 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 असे तीन पदे आहेत. सहयोगी प्राध्यापक कृषीविद्या, कृषी वनस्पतीशास्त्र, उद्यानविद्या, कृषी रसायन व मृदू मृदशास्त्र, कृषी कीटकशास्त्र, कृषी वनस्पती रोगशास्त्र, कृषी अर्थशास्त्र, कृषी विस्तार असे प्रत्येकी पदास एक अशा टोटल आठ वॅकन्सी. सहाय्यक प्राध्यापक कृषीविद्या, कृषी हवामानशास्त्र, कृषी वनस्पतीशास्त्र, उद्यानविद्या, कृषी अभियांत्रिकी, वनस्पती रोगशास्त्र, कीटकशास्त्र, पशुविज्ञान, दुग्धशास्त्र, कृषी अर्थशास्त्र लेव्हल टेनवर अशा या टोटल तेहतीस पदांचा आणि टोटल मिळून पंचेचाळीस पदांचा या इथे मान्यता देण्यात आलेली आहे. शिक्षकेतर पदेमध्ये सहाय्यक कुलसचिव एस सिक्स्टीन एक पद, सहाय्यक नियंत्रक एक पद आणि वरिष्ठ संशोधन सहाय्यक सहा असे टोटल आठ पद यात आहेत. त्याचबरोबर कनिष्ठ संशोधन सहाय्यक सहा, कृषी सहाय्यक आठ पदे, शाखा अधिकारी एक पद, वरिष्ठ लिपिक चार पदे, कनिष्ठ लिपिक चार पदे, वीजतंत्री एक पद, ग्रंथालय सहाय्यक एक पद, प्रयोगशाळा सहाय्यक दहा पदे. सो असे हे टोटल शिक्षकेतर त्रेचाळीस पदे आणि टोटल अठ्ठ्याऐंशी पदांची ॲड इथे ही प्रसिद्ध करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना कृषीमध्ये डिग्री झालेली आहे, नेट सेट पी एच डी ज्यांची झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.